जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. रोज सकाळी मी 4:30, 4:45 किंवा 4च्या आसपास लाईव्ह येत असते आणि खरंच आजचा दिवस माझा खूप सुंदर, खूप आनंदाचा केलेला आहे. जे की लाईव्हवरती अर्णव म्हणून होते, अर्णव सर, जे की डॉक्टर आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत आणि नाशिकहून होते ते. त्यांनी मला सुपर चॅट केलं बरं का. पण काय झालं, मला एक चुकीची कमेंट आली आणि ती कमेंट मी हाईड करायला गेले आणि हाईड युजरच्या खालीच मॉडरेशनचा ऑप्शन असतो आणि चुकून मी त्याच्यामध्ये गेले आणि त्या आयडीच्या जागी अर्णव सरांची आयडी माझ्याकडून हाईड झाली काही मिनटासाठी. आणि त्याबद्दल मी खरंच मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करते, खरंच मनापासून सॉरी. आणि हा व्हिडिओ स्पेशली मी त्यांच्यासाठी बनवलेला आहे. आणि त्यांनी मला एक सांगितलं होतं की ताई एक सॉन्ग होऊन जाऊ दे, तर मी त्यांच्यासाठी एक सॉन्ग हे करते की जाहली पहाट उठ शिंपसडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. Thank you.